समाधान पण हो, ते अश्वाच्या मुक्ततेसाठी उभे आहोत आणि आम्ही जे उभे आहोत हे अश्वाची मुक्तता करणार नाही या चिन्ह आहोत आणि ती चिन्ह हाणून पाळावी या महत्वाकांक्षेनं आम्ही आपल्या समोर उभे आहे तुमची कोणतीही जिज्ञास असू द्या आणि मी पांडत ही माझी प्रतिज्ञा आहे मग जर का तुमची तशी प्रतिज्ञा असेल तर प्रतिज्ञा केले धर्म राजांचा ही

काहीच अधर्म केलाच नाही ग अधर्म हा माणूस चालताना माणूस बोलताना माणूस वागताना त्याच्या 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 चालण्यातून त्या वागण्यातून काही सहज जाणून घडले जातात आता याला जशी दृष्टी तशी सृष्टी समोरचा ज्या दृष्टीने पाहिजे त्या दृष्टीने त्या त्या त्याला समोरची व्यक्ती दिसत असते आणि आता मी माझ्या जीवनात बदल केला नाही यावर मी ठाम आहे पण तुम्ही म्हणता की मी अधर्म केला तर तुम्ही तुमच्या दृष्टीने मला पाहिलं मी तर म्हणतोय तुम्ही जाणून अधर्म केला जाणून हो तुम्ही आमच्यावर ठोस आरोप करता हो। बरोबर पटवून द्यावा लागेल साहजिक पटवून देऊ शब्द आमचे मग सांगा हा आम्ही ते तुमचे गुरु आम्ही गुरु द्रोणाचार्यांकडे सुद्धा विद्या शिकलो आणि परशुराम गुरुंकडे सुद्धा विद्या शिकलो परशुराम विद्यादान प्रतिज्ञा केली आम्हाला त्या विद्येची गरज होती या विश्वासाठी नव्हे तर स्वतःच्या संरक्षणासाठी आणि अंग देशाच्या उत्कर्षासाठी आम्ही ती विद्या ब्राह्मण आम्ही ती विद्या संपादन केली आमचं काय चुकलं नाही म्हणूनच मी म्हणतो तुम्ही अधर्माला वागला हे आता तुम्ही तुमच्या मुखाने स्वतःच पटवून घ्या म्हणजे मी तुम्ही काय म्हणत ब्राह्मणाच्या वेशात ब्राह्मणाच्या वेशात जाऊन ती विद्या मी संपादन केली साहेब पूर्ण फसवली ना योग्य म्हणजे मी माझ्या जीवनात चोरून विद्या घेतली

शौर्य सामर्थ्य नाही का या ठिकाणी कुंडल कुळावर किंवा चेरी नगरीवर आक्रमण करून स्वतःच्या पराक्रमाने तिला आत्मसात करावी अंबिकेच्या मंदिरात पूजनासाठी गेली असताना त्या सुदैवा ब्राह्मणाकडे पत्र पाठवून तिला का अपहरण तिचं केलं काय घरगुती विषयांवर जर का बोट ठेवत राहिलो हा वाद मिटणारा नव्हे

आम्ही तो अश्वित यज्ञ केला यात आमचा अपराध आहे अपराध तुमचा नाही पण कारण सुद्धा काहीतरी कारणाशिवाय आमचं त्याच्याशी नाही फक्त आम्हाला एवढंच झाला अश्वमेध यज्ञ तुम्ही का करता याच्या मनाशी कारण आहे यज्ञाचे प्रकार किती आम्हाला विचारतो

आता तुम्ही ऐकतच राहा हा वाजत राहील अपेक्षा तुमची काय एकच अपेक्षा आहे अश्वाची मुक्तता करून घ्यावी आता मला एक सांगा तुमची अपेक्षा काय अश्वाची मुक्तता करणार नाही करणार नाही ना मग याच्या पुढं संपला संघर्ष तुम्ही जर का अश्वाची मुक्तता

you yeah.